प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature. Sangamner तालुक्यातील संगमनेर आणि अकोले या बसस्थानकावरती इयत्ता नववीची शारदा इंग्लिश मीडियम स्कूल, कोपरगाव येथील साई श्रद्धा अरविंद सालमुठे हिनं महाराष्ट्राच्या जनतेसाठी एस टी महामंडळाचे वेळापत्रक एका क्यू आर कोडच्या माध्यमामधनं तयार करून लावलंय. या क्यू आर कोडचा फायदा अनेक नागरिकांना होणार आहे. पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साई श्रद्धा हिनं संगमनेर बसस्थानकावरती किंवा क्यू आर कोड लावला आहे. त्यावेळी संगमनेर, अकोले या ठिकाणी प्रवास करणारे विद्यार्थी आणि प्रवासी यांची प्रतिक्रिया सी चोवीस तासनं घेतली आहे. अनेक प्रवाशांनी साई श्रद्धा हिचे अभिनंदन केलंय. इयत्ता नववीमधील विद्यार्थिनी एवढ्या मोठ्या प्रमाणात समाज उपयोगी उपक्रम राबवते याचं सर्वांना आश्चर्य वाटलंय. साई श्रद्धा हिनं अनेकांना साई श्रद्धा हिचे अनेकांनी अभिनंदन केले आणि आभार व्यक्त केलेत. दरम्यान सी चोवीस तासशी बोलताना साई श्रद्धा म्हणाली की मी बनवलेला क्यू आर कोड स्कॅन करून वेबसाईटवरती प्रवाशांना कोपरगाव आगारामधनं सुटणाऱ्या विविध बसेसची, अर्थात येणाऱ्या आणि जाणाऱ्या बसेसची वेळ, प्रवासाचं अंतर, कोणत्या मार्गे, तिकीट किती, बस कुठल्या प्रकारची आहे, लालपरी, एशियाड की शिवशाही याची सगळी माहिती एका क्लिकवरती मिळणार आहे. त्यासोबतच बस आगारामार्फत प्रवाशांसाठी ज्या विविध योजना आहेत त्याची देखील माहिती मिळणार आहे. मराठी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये ही माहिती उपलब्ध आहे, त्यामुळे सर्वच प्रवाशांना याचा लाभ होणार आहे. वेबसाईटवरती प्रवाशांना काही सुचवायचं असेल तर त्यासाठी या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. दरम्यान दुकानांमध्ये दिसणाऱ्या U P I Q R कोडच्या संकल्पनेमधनं शारदा इंग्लिश स्कूलच्या नववीमध्ये शिकणाऱ्या साईश्रद्धा अरविंद सालमुठे या विद्यार्थिनीनं आपल्या कल्पकतेमधनं क्यू आर कोडसह स्वतःची वेबसाईट निर्मित केली स्वतःची वेबसाईट देखील निर्माण केली आहे. या माध्यमामधून बसस्थानकावरील बसेसचे वेळापत्रकासह विविध योजनांची माहिती एका क्लिकवरती मिळणार आहे. यासाठी साईश्रद्धा यासाठी साईश्रद्धा हिला शाळेचे प्राचार्य के एल वाकचौरे यांनी मार्गदर्शन केलंय. शाळेचे I T विभाग प्रमुख सुहास गगे, महेश मोरे, के बी पी पॉलिटेक्निकचे सचिन सचिव जाधव, भाऊसाहेब सोनवणे, अहमदनगर येथील आगार प्रमुख मनीष सपकाळ, झाकीर शेख, कोपरगाव आगार प्रमुख अमोल बनकर यांची साथ मिळाली आहे. हे सर्व करत असताना आई संगीता आणि वडील अरविंद मनोज भांगरे तसेच निलेश आई संगीता आणि वडील अरविंद सालमुठे तसेच मनोज भांगरे, निलेश भांगरे यांनी प्रोत्साहन दिले.
आज जे क्यू आर कोड बनवला आहे श्र- श्रद्धाने, तर काय वाटतं या क्यू आर कोड संदर्भात तुम्हाला?
अ, जो क्यू आर कोड साई श्रद्धाने जो बनवला आहे तो योग्य रीतीने बनवला गेला आहे, कारण की अ, ज्या कॉलेजच्या मुलं मुलं वगैरे राहतात त्यांच्यासाठी बसचा टायमिंग फिक्स नसतो आणि बस कधी येते कधी नाही, त्यामुळे मग तिने जे बनवलं आहे ते योग्य रीतीने बनवलेलं आहे. आणि अ, ज्या मुलांना सुविधा नसेल ते आपल्या शेजारच्या मुलांकडून सुद्धा त्याचा उपयोग करून घेऊ शकता. आणि आणि तिने जे बनवलंय तिच्या लहान वयात ते एकदम उत्तम रीतीने बनवलेलं आहे. मी तिचा आभार मानते आणि सगळ्यांच्या वतीने तिचे धन्यवाद पण बोलते.
आज संगमनेर येथे साई श्रद्धा हिने हा जो काही उपक्रम दाखवला, म्हणजे एस टीचं वेळापत्रक तिने तिच्या क्यू आर कोडमध्ये आपल्या सर्वांना दाखवलेलं आहे. आणि बऱ्याच वेळेस काय होतं माहिती आहे का, जिथे चौकशी विभाग असतो एस टी महामंडळाचा त्या ठिकाणी अफाट गर्दी असते. त्याच्यामध्ये बाल म्हणजे वयोवृद्ध लोक वगैरे असतात की ज्यांना काही गोष्टीची कल्पना नसते किंवा नवीन तरुण वय आहे, आता तरुण मुलं मुली शिक्षण वगैरे घेतात, त्यांना पण बराच वेळ वेळ नसतो ना त्यांना, त्यामुळे ते Q R code Google Pay याच्यावर हे करून अपलोड करून ते त्यांचा बराच अमूल्य वेळ हा वाचवू शकतात आणि त्यांच्या करिअरला पुढे चालना देऊ शकतात. तर साई श्रद्धा यांनी तिच्या कमी वयामध्ये ती अक्षरशः नववी नववीमध्ये शिक्षण घेते, या अजून दहावीला पण तिने प्रवेश केलेला नाहीये, तरी तिच्या बुद्धिमत्तेचा आम्ही पानसरे परिवार खूप म्हणजे कौतुक करतो आणि तिच्या भावी पिढीस किंवा भावी वाटचालीस आमच्या दोघांच्या शुभे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज साक्षीताईने जे क्यू आर बनवलेला क्यू आर कोड बनवलेला आहे तो संपूर्ण जिल्ह्यातले टायमिंग, एस टी महामंडळाचे संपूर्ण जिल्ह्यातले टायमिंग त्या क्यू आर कोडमध्ये समावेश आहे. म्हणजे प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक प्रवाशाला घर बसल्या सगळे टायमिंग कळू शकतात जिल्ह्यातले, कुठेही तो अडून पडणार नाही. तरी प्रवाशांनी हा क्यू आर कोड वापरून जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि आमच्या एस टी महामंडळाला बी याचा इतका फायदा झालाय का आमचं जवळजवळ निम्म काम याचं वाचल. तिथं कंट्रोल कॅबिनमध्ये इतकी गर्दी होती विचारणार, त्याला नुसतं स्टँडवर जरी आला हा क्यू आर कोड त्यांनी हे केला तरी त्याला बस टायमिंग कळू शकतं. आणि आज आपल्या भारताचे भारतासारखा देश चंद्रावर पोहोचलाय, ते आधुनिक तंत्रज्ञान एवढ्या खालच्या पातळीवर पोहोचलंय का म्हणजे एस टी महामंडळासारख्या टायमिंग सुद्धा त्याच्यावर आता कळू शकतात, इतकं प्रगती झाली आपल्या भारताची. आणि याचा जनतेने खरोखर फायदा करून घ्यावा अशी मी एस टी महामंडळातर्फे विनंती करतो. आणि हा हा क्यू आर कोड बनवणारी विद्यार्थिनी साई श्रद्धा ही फक्त नववीची विद्यार्थिनी आहे. तिच्या ज्ञानाचं कौतुक आपण कितीही केलं तरी कमीच पडेल, कारण हे इतकं किचकट काम आहे आमचे टायमिंग महामंडळाचे, हे आमच्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा लक्षात राहत नाही. पण आज एक नववीची विद्यार्थिनी त्याचा वापर करून त्या क्यू आर कोड बनवलेला आहे, तिचं महामंडळातर्फे विशेष करून खास अभिनंदन.
मी साईश्रद्धा अरविंद साळमुठे, इयत्ता नववीची विद्यार्थिनी आहे. श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलची मी विद्यार्थिनी. मी एस टी महामंडळासाठी एक नवीन संकल्पना घेऊन आलेली आहे, जी की सामान्य जनतेसाठी मोफत मी प्रोव्हाइड केलेली आहे. आणि मी क्यू आर कोड बनवलेला आहे. त्या क्यू आर कोडमध्ये जेव्हा तो क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करता गुगल लेन्सने, कुठल्याही प्रकारचं स्कॅनर चालतं, फक्त फोनपे आणि गुगल पेचं स्कॅनर नको. तुम्ही कुठल्याही स्कॅनरने स्कॅन करू शकता. उत्तम पर्याय म्हणजे तुम्ही जर गुगल लेन्सने ते स्कॅन केलं तर तुम्हाला डायरेक्ट लिंक येते. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर माझी साईट ओपन होऊन जाते, होमपेज येतं. त्याच्या खाली जे नगर जिल्ह्यामधले अकरा तालुके आहेत, त्या अकरा तालुक्यांचे जे अकरा डेपो आहेत त्या डेपोंची सगळी माहिती दिलेली आहे. त्यामध्ये अकरा डेपोंचे बटन्स येतात. तुम्हाला सपोज संगमनेरमधून सुटणाऱ्या गाड्या हव्यात तर तुम्ही संगमनेर बटन डेपोच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला संगमनेरची संपूर्ण वेबसाईट ओपन होऊन जाते. त्या वेबसाईटमध्ये गाडी कुठ कोणती आहे, ती कुठं जाते, तिचा टाइम काय, तिचा रूट काय, तिचं किलोमीटर काय आणि ती कुठल्या प्रकारची बस आहे, ती लालपरी आहे, शयनाने किंवा शिवशाही आहे, याची माहिती देखील देते.
अ, हे जे ऍपचा उपयोग काय होणार आहे, याच्या मागे आपला काय मोटो आहे?
माझा ही वेबसाईट बनवण्याच्या मागचा हेतू म्हणजे असा की जे कंट्रोलर्स असतात एस टी महामंडळातील, त्यांच्याकडे दिवसभरात हजारो लोक येतात आणि वेगवेगळे प्रश्न विचारतात, ही बस कधी आहे, ती बस कधी आहे. तर मग त्यांचा थोडाफार ताण कमी व्हावा तो एक मोठा उद्देश झाला. आणि त्याच्यानंतर जे प्रवासी आहेत त्यांना जर आपल्या प्रवासाचं नियोजन आदल्या दिवशी करायचंय तर त्यांच्यासाठी घर बसल्या तो क्यू आर कोड जर त्यांनी फोटो काढून नेला आपल्या फोनमध्ये, तो फोटो इमेजेस मधून गुगल लेन्सला स्कॅन केल्यावरती तुम्हाला सगळं म्हणजे त्या प्रवाशाला घर बसल्या ती माहिती उपलब्ध होणार आहे. तो एक माझा उद्देश होता की आपण असं काहीतरी एस टी महामंडळासाठी करावं आणि जास्तीत जास्त करून समाजा उपयोगी काहीतरी करावं, हा माझा हेतू होता.
अ, आपल्याला आपण नववीची विद्यार्थिनी आहात आणि एवढं मोठं आज उपक्रम आपण राबवला आहे, तर अ, या संदर्भात अ, खूप जणांनी तुमची अ, प्रशंसाही केली आहे, परंतु अ, याचा अ, याच्या मागे आता अ, लोकांसाठी अ, काय फाय कशा पद्धतीने त्यांना अ, फायदा होईल अ, पुढच्या अ, पिढीला?
पुढच्या पिढीला म्हणजे असा फायदा की जवळपास पंच्याण्णव टक्के लोकांना हे गुगल माहित आहे आणि एस टी महामंडळ हे असं क्षेत्र आहे की ज्या क्षेत्रामध्ये सुरक्षिततेची हमी, सवलतीचा प्रवास आणि एकदम सुखकर प्रवास हा म्हणजे एस टी महामंडळाचा प्रवास आहे. त्यामुळं जास्तीत जास्त जे कल असतो लोकांचा तो एस टी महामंडळाकडे असतो. त्यामुळं इथं जे लोक असतात ते लाखो लाखोमध्ये लोक इथं रोज येतात, प्रवास करतात आणि त्यांच्यासाठी जे शेड्यूल दिलेलं आहे एस टी महामंडळाने ते शेड्यूल मी माझ्या साईटमध्ये टाकलं आणि पंच्याण्णव टक्के लोकांना गुगल माहिती आहे, त्यामुळे मी ते गुगल गुगलवरती प्रोव्हाइड करून दिलं. आणि पुढच्या पिढीला फायदा म्हणजे असा की एस टी महामंडळाने जर पुढच्या पिढी कोणी प्रवास करेल तर त्यांच्याकडे मोबाईल तर शंभर टक्के असणार, तर त्या मोबाईलने स्कॅन करून ते जात्रा म्हणजे त्यांचा जे टायमिंग्स आहेत ते एक्सप्लोर करतील. आणि जसं जसं पिढी पुढे पुढे जात राहिली तसं तसं ही साईट सुद्धा पुढे पुढे जाणार आहे, ही काय थांबून राहणार नाहीये. हिच्यामध्ये वेगवेगळे
क्यू आर कोड जे बनवलं आपण, तर याच्या मागे कल्पना तुम्हाला कशी सुचली?
फोन पे आणि गुगल पेचे स्कॅनर्स दुकानात बघितले, ते स्कॅनर्स कसे डेव्हलप झाले, प्रत्येक बिलिंग प्रोसेस ही पटापट चालू होऊन जाते, तुम्हाला वेळ लागत नाही, कॅल्क्युलेट करावं लागत नाही, पटापट बिलिंग प्रोसेस होते. त्यानुसार आपल्याला पटापट टायमिंग्स पण कळावे म्हणून हे क्यू आर कोड मी एस टी महामंडळासाठी बनवला.
हे जे क्यू आर कोड बनवलंय यामागे कोणाकोणाचं सहकार्य लाभलं?
या क्यू आर कोड बनवण्यामागं पहिलं सहकार्य म्हणजे आमच्या शाळेचे शिक्षक महान माननीय सुहास गगी सर, मोरे सर, संजीवनी जे कॉलेज आहे कोपरगावचं नामांकित कॉलेज, त्या कॉलेजमधील के बी पी पॉलिटेक्निकचे सचिन जाधव सर, सोनोने सर यांनी देखील मला मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर मी पहिल्यांदा प्रोजेक्ट घेऊन गेले ते कोपरगाव डेपोमध्ये, ते कोपरगाव डेपोचे संपूर्ण कर्मचारी यांचं देखील मला मोलाचं मार्गदर्शन लाभलं. त्यानंतर नगरचे जे डी टी ओ आहेत भिसे सर, त्याचबरोबर डी सी सपकाळ मॅडम, परत एम ई ओ नगराळे सर यांनी देखील मला मोलाचं मार्गदर्शन केलं आणि माझी साईट ही संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये चालवून द्यावी याची परवानगी त्यांनी मला दिली, त्याबद्दल मी त्यांची शतशः ऋणी आहे.
आपले हे क्यू आर कोड कुठपर्यंत चालणार आहे आणि कुठ कोणत्या कोणत्या स्टेटचे टायमिंग टेबल दाखवणार आहे?
आता हे क्यू आर कोड सध्या मी नगर जिल्ह्यासाठी बनवला आहे आणि ह्यामध्ये आता नाशिक जिल्हा पण ऍड होत आहे. मी आता तीन तालुके डेपो पूर्ण केलेले आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये येवला, लासलगाव आणि नांदगाव. तर लवकरच म्हणजे जवळपास जानेवारी एंड पर्यंत मी नाशिक संपूर्ण नाशिक जिल्हा हा पूर्ण करणार आहे. आणि त्यानंतर जसं की ह्या गोष्टीचं, या साईटचं माझ्याकडे पेटेंट आहे, या क्यू आर कोडचं माझ्याकडे पेटेंट आहे, त्यानुसार मी हे संपूर्ण महाराष्ट्रभर चालवेल अशी आशा करते. आणि नक्कीच मी जनतेसाठी जसं जसं डेव्हलप होत जाईल तसं तशी माझी साईट डेव्हलप करत जाईल.
आपण महाराष्ट्रातील जनतेला या निमित्ताने काय आव्हान करणार आहात?
महाराष्ट्राच्या जनतेला म्हणजे भरपूर महाराष्ट्रातील जे लोक आहेत ते एस टीने प्रवास करतात आणि त्यांच्यासाठी जे टायमिंग्स आहेत ते माझ्या क्यू आर कोडवरती उपलब्ध आहेत. म्हणून तुम्हाला जर आणि संपूर्ण जे टायमिंग्स आहेत ते मी अपडेट मारून घेतलेले आहेत, त्यामुळे चुकीचे टायमिंग वगैरे असं काही या साईटमध्ये आहे अशातला भाग नाही. आणि माझ्या जे मी ज्या ज्या डेपोवरती भेट दिली का बाबा मला हा क्यू आर कोड लावायचा आहे, तिथल्या तिथल्या लोकांनी मला भरपूर मोलाचं सहकार्य केलं. आज मी संगमनेर डेपोला आलेले आहे, तिथले मेढे सर, त्याचबरोबर पानसरे सर, पानसरे फॅमिली, त्याच्यानंतर त्याचबरोबर इथले डेपो मॅनेजर, सगळ्यांनी मला खूप मोलाची मदत केली आणि सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांची शतशः ऋणी आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.